हॅलो, हाय, नमस्ते. तर NK creation आणि आयडियाजमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मी मनापासून स्वागत करते. आता बघू शकता नुकतीच दिवाळी झालेली आहे, तुळशीचे लग्नसुद्धा आता सध्या पार पडलेली आहेत आणि आता बघू शकता बघता बघता जे आहे ते लग्न सीझन वगैरे म्हणा किंवा वेगवेगळे कार्यक्रम म्हणा आता स्टार्ट झालेले असतील आणि मस्तपैकी आपल्याला जर makeup करायचा असेल, मस्त घरामध्ये लग्न असेल, एखादा कार्यक्रम असेल आणि तुम्हाला काहीच makeup करता येत नसेल तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाहीये, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण अगदी बेसिक, जर तुम्हाला काही सुद्धा जर येत नसेल ना तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच बघा आणि तुम्हाला सिंपल असा घरच्या घरी खूप किती छान आणि सुंदर असं घरातल्या घरात तुम्ही makeup करू शकता. अगदी सिंपल प्रोडक्ट आहेत, मी ते सुद्धा मी तुमच्यासोबत छान असं शेअर करणार आहे. इवन हे जे प्रोडक्ट आहेत अगदी बजेट फ्रेंडली आहेत, तुम्ही यूज करू शकता. तुम्ही नवीन असाल, तुम्ही makeup करायला शिकत असाल तरी सुद्धा तुम्ही हे प्रोडक्ट नक्कीच यूज करू शकता. प्रोडक्ट सुद्धा खूप अफोर्डेबल आहेत आणि क्वालिटी सुद्धा चांगली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी लग्न समारंभ म्हणा, कुठलाही छोटा मोठा कार्यक्रम असू द्या, अगदी तुम्हाला बेसिक काहीही जरी येत नसेल ना, सुंदर असं आपण छान असं घरच्या घरी कसा makeup करू शकतो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे आणि इतका छान makeup होणार आहे की तुम्हाला स्वतःलाही विश्वास बसणार नाही की अरे बापरे हा makeup जो आहे तो मी केलेला आहे म्हणून. तर चला जास्त बडबड न करता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता बघू शकता मी जे आहे ना फक्त फेस वॉश करून दिवसभर बसलेली आहे आणि स्किन केअर रुटीन जो आहे माझा डेलीचा तो मी फॉलो केलेला आहे. आणि आता मी तुमच्यासोबत छान असं स्किन केअर रुटीनमध्ये काय केलेलं आहे तर आता मला तर बाहेर जायचं नाही आहे म्हणून मी पण सध्या थोडंसं ऊन आहे त्याच्यामुळे मी थोडी मॉइश्चरायझर क्रीम लावलेली आहे आणि थोडी सनस्क्रीनसुद्धा लावून घेतलेली आहे. त्यानंतर आता जे आहे ना तर आपला makeup छान आणि सुंदर असं दिसावा आणि इव्हन टोन दिसावा त्यासाठी जे आहे प्रायमर जे आहे ते मी लावणार आहे. ज्याने काय होतं ना प्रायमर लावल्याने आपला makeup जो आहे तो छान असं तो प्रोटेक्ट करतो आणि आपलं जो अनबर्न इव्हन स्किन असते ना ती छान अशी व्यवस्थित गुळगुळीत करण्याचं काम जे आहे ना ते प्रायमर करत असतं. आणि प्रायमर लावल्यानं आपला makeup जो आहे तो भरपूर वेळ टिकून सुद्धा राहतो आणि आपल्याला घाम वगैरे जास्त येत नाही. तर छान असं हे प्रायमर आहे जे इनसाइडचं प्रायमर आहे. हे जे आहे 3 in 1 आहे, ह्याच्यामध्ये मॉइश्चरायझर आहे, प्राईम्स आणि प्रोटेक्ट सुद्धा हे करतं आणि हे छान असं लॉंग लास्ट हे जे इनसाइडचं प्रायमर आहे ना हे लॉंग लास्टिंग सुद्धा टिकून राहतं आणि हे ऑइल फ्री आहे. तर हे सुद्धा खूप छान असं प्रायमर आहे. हे जर तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेलात ना तर ह्याची मिनिमम प्राईस जी आहे ना, आता मला बरेच दिवस झाले तर मला एवढं काही लक्षात नाही आहे, पण ह्याची प्राईस मिनिमम मला असं वाटते 350 समथिंग, 350 to 500च्या आतमध्ये असावं. हे एक्झॅक्ट मला आता आठवत नाही आहे, पण मी जर ऑनलाईन ह्याची लिंक भेटली ना तर नक्कीच तुमच्यासोबत प्रोव्हाइड करेन. तर आता हे इनसाइडचं जे प्रायमर आहे ना ते मी यूज करणार आहे. छान असं थोडंसं बघा बोटावर घ्यायचं आहे. हे छान असं जेल फॉर्ममध्ये आहे. हाताची मेहंदी अजून गेली नाहीये, <laughs> दिवाळीमध्ये काढली होती. खूप छान असं कलर आलेला. तर छान असं आधी प्रायमर लावून घ्यायचं आहे.
तर इथे मस्तपैकी आपला प्रायमर जो आहे तो पूर्ण लावून झालेला आहे, छान असा प्रायमर लावून झाला आहे. तर आता जे आहे ना इथे मी कन्सिलर आणि करेक्टर आणि जे कॉन्टरिंगसाठी आहे ना इथे सुद्धा मी हा जो इनसाइडचा छान असा पॅलेट घेतलेला आहे. याच्यामध्ये ना सगळे आहेत शेड्स आहेत. तर हा असा दिसतो आणि ह्याची जी प्राइस आहे ना ही 230 to 200 पर्यंत हा तुम्हाला भेटून जाईल. तर हा इनसाइडचा मी तुम्हाला हा ॲक्च्युली समोरून माझा फ्रंट कॅमेरा आहे त्यामुळे उलटा दिसत असेल, पण मी साईडला तुम्हाला ना इथे स्क्रीनवरती याचा फोटो देते. इवन ह्याची सुद्धा मला लिंक जर भेटली ना, ह्याची लिंक सुद्धा मी तुम्हाला प्रोव्हाइड करते. आज मोस्टली मला असं वाटतं इनसाइडचे सगळे आपले जे प्रोडक्ट आहेत तेच होणार आहेत बहुतेक, असं वाटायला लागलंय. तर हा जो पॅलेट आहे ना काही अशा पद्धतीचा आहे, ह्याच्यामध्ये सगळं प्रकार भेटतात तुम्हाला, जसं की करेक्टर आहे, कन्सिलर आहे, कॉन्टरिंगसाठी हे पूर्ण जर तुम्ही नवीन असाल, बिगिनर्स असाल ना तर हे पण खूप छान आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळे शेड्स मिळून जातात आणि वेगवेगळं जे आहे ते काही खरेदी करायची गरज पडणार नाही. तर चला आज जो आहे हा यूज करून आपण छान असा makeup करणार आहोत. तर सर्वप्रथम जे आहे ते मी छान असं आता इथे मला करेक्टरची तर गरज, थोडंसं पिंपलचे डाग वगैरे आहेत तर तुम्ही इथं करेक्टर वगैरे सुद्धा यूज करू शकता, पण नाही केलं तरी चालेल, काही हरकत नाही. पण मी डायरेक्ट जे आहे ते आता इथे कन्सिलर आणि फाउंडेशनसाठी शेड्स जे आहेत ते माझ्या स्किनला जाणारे मी यूज करणार आहे. फाउंडेशन कसं निवडायचं, तर फाउंडेशन ना तुमचं जे स्किन आहे किंवा करेक्टर किंवा कन्सिलर जे आहे ते स्किनला ना तुम्ही इथे लावून बघा. मोस्टली हाताला लावून बघतो, पण कधी कधी काय होतं ना आपली इथली स्किन आणि इथली स्किन जी आहे वेगळी पडते आणि त्याच्यामुळे आपला फाउंडेशनचं म्हणा किंवा कन्सिलरचं म्हणा शेड चुकतो आणि आपला makeup जो आहे तो कुठेतरी खूप असा भयानक दिसतो. तर असं न करता नेहमी जे आहे ना करेक्टर किंवा कन्सिलर किंवा फाउंडेशन इथे लावून बघायचं. आता हा बघू शकता हा किती डार्क शेड आहे, तर हा काही मला जाणार नाही. तर हा इथे मी लावून बघते, तर हा बघा हा थोडा म्हणजे स्किनला जो आहे तो बसतोय. तर मी कन्सिलर म्हणून हा यूज करणार आहे आणि फाउंडेशन म्हणून त्याच्यासाठी एक शेड असा डार्क लाईटर थोडासा डार्क घ्यायचा आहे. तर कन्सिलरसाठी मी हा शेड घेणार आहे आणि फाउंडेशनसाठी मी हा शेड यूज करणार आहे. तर चला मी पहिले जे आहे तर पूर्ण असं लावून घेते, पहिले टॅप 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 कसं करून घेते. डायरेक्ट बोटाने किंवा तुम्ही ह्या स्पॉन्जने सुद्धा लावू शकता. छान असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे. आता ह्याला पाण्यामध्ये भिजवून छान असं घेऊन घ्यायचं आहे. आधी डोळ्यांच्या बाजूच्या इकडे वगैरे लावायचं असेल ना तर ह्या साईडने यूज करायचा.
तर बघा आता माझा छानसा एक शेड जो आहे तो लावून झालेला आहे. त्याच्यावरती आता मी अजून एक शेड जो आहे तो मी लाईट शेड लावून घेणार आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा एक शेड डार्क जो असतो तो म्हणजे छान असं लावून वरती अप्लाय करून घेतलेला आहे. हा असा फाउंडेशनचा जो लेअर आहे तो आपला मस्तपैकी मी वरती चढवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने दोन लेअरमध्ये जे आहे तो आपला makeup जो इतका छान बसतो आणि एकदम व्यवस्थित राहतो, लॉंग लास्टिंगसुद्धा टिकतो. हा इनसाईडचा पॅलेट खरंच खूप छान आहे, याचा मेकअपसुद्धा खूप छान दिसतो आणि बराच वेळ छान असं टिकूनसुद्धा राहतो. तर बघा छान असं दोन्ही आपले फाउंडेशन आणि जे कन्सिलर आहे ते सुद्धा लावून झालेलं आहे. त्यानंतर आपण इथे लूज पावडर लावून घेणार आहोत. तर इथे मी व्हाईट टोनची छान अशी ही लूज पावडर घेतलेली आहे आणि ती मी इथे यूज करत आहे. तर पूर्ण प्रश्न जे आहे ते पूर्ण फेसला जे आहे ते व्हाईट पावडर छान अशी लूज पावडर लावून घ्यायची आहे. थोडीशी एक्स्ट्राची लावायची, म्हणजे आपण makeup करताना आपला थोडासा फेसला हात वगैरे टच होतो, त्याच्यामुळे कुठे आपली जी स्किन आहे ते makeup खराब दिसत नाही आणि वरतीच आपल्या पावडरवरती हात लागून जातो. तर नंतर आपण तो जो आहे तो कवर करू शकतो. तर अशा पद्धतीने जे आहे ते एक्स्ट्राचं थोडंसं पावडर लावून घ्यायचं आहे आणि आपण आय makeup जो आहे तो आता करून घेणार आहोत. आय makeup करताना सुद्धा जर आपल्या खाली स्किनवरती पडलं तरी काय हरकत नाही, आपण ते एक्स्ट्राची पावडर लावली असल्यामुळे त्याच्यामुळे ब्रशने ते क्लिअर करू शकतो. तर हा सुद्धा त्याचा एक बेनिफिट आहे. तर अशा पद्धतीने इथे बघू शकता पिंक आणि ब्लू जो आहे तो मिक्स मी शेड घेतलेला आहे आणि तो असं लावून घेत आहे. आयलिडवरती छान असं लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही नुसता पिंकसुद्धा लावू शकता आयबॉलवरती आणि छान असं बघा अशा पद्धतीने छान असं मी जो आहे तो हा मिक्स शेड लावत आहे, कारण माझ्या साडीचा कलर जो आहे तो ब्ल्यू आहे आणि त्याच्यामध्ये थोडं पिंकिश शेड आहे आणि मला तो दोन्ही मिक्स कंबाईन करून छान असा थोडासा पिंकिश ब्लू शेड जो आहे तो रेडी केलेला आहे आणि मस्तपैकी तो मी लावून घेतलेला आहे. तुम्हाला जितका डार्क हवा आहे तितका तुम्ही लावू शकता. आणि त्यानंतर बघू शकता इथे ब्लश म्हणून जे आहे यामध्ये एक लाईट पिंक शेड होता तो सुद्धा मी छान असा ब्लश म्हणून लावून घेतलेला आहे. जॉ लाईनच्या इथून छान असं तुम्हाला जो आहे ते ब्लश लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ब्लश लावायचा आहे. बघू शकता तिथून स्ट्रेट आपण जिथे आपण स्माईल करतो, स्माईल करून जिथे आपले जे गाल असे फुगतात तिथून छान असं चिक बनवून उठून असं बॅक साईडला आपल्या कानाच्या कोपरा असतो वरचा तिथपर्यंत छान असं फिरवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावरतीच आपल्याला थोडंसं वर एक शेड आपल्याला जे आहे ते हायलायटर लावायचं आहे. इथे मी हायलायटरसुद्धा कोणतं लावलेलं आहे त्याचंसुद्धा मी तुम्हाला जर लिंक भेटली तर तीसुद्धा नक्कीच प्रोव्हाइड करेन. आणि इथे ना कॉन्टरिंगसुद्धा तुम्ही करू शकता. याच्यामध्ये जो डार्क शेड जो त्याच्याने तुम्ही असं दोन्ही बोटामध्ये असं छान असं हे घ्यायचं आणि त्याने नाकाच्या पूर्ण असं वरच्या पॉईंटपासून खालच्या पॉईंटपर्यंत स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आणि थोडीशी त्याला जे आहे तिथे मर्ज करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित दिसेल. त्याने काय होतं ना आपल्या नाकाला शेप येतो छान असं आपलं नाक जे आहे ते स्ट्रेट दिसतं. आणि त्याच्यावरती बघा मी छान असं हायलाईट केलेलं आहे.
तर इथे सुद्धा तुम्ही कटआउट करू शकता खालच्या साईडने सुद्धा, पण मला काही तेवढी गरज नाही आहे. बऱ्याच जणांची स्किन जी आहे ते मोठी दिसते, त्याच्यामुळे थोडंसं शेप दिसण्यासाठी आपण तो हा जो आहे पण कटआउट करू शकतो. पण इथे मी काही केलं नाही आहे, मला काही गरज वाटली नाही आहे आणि मला कुठे एवढं मोठ्या फंक्शनला वगैरे जायचं नव्हतं जे प्रॉपर असा एकदम मोठा गेटअप करायचा आहे म्हणून. आणि इथे बघा ही लिपस्टिक आहे, ही सुद्धा खूप छान आहे. ह्याची काही प्राईस जास्त नाही आहे मार्केटमध्ये, ही 50-60 रुपीजला तुम्हाला भेटून जाते. पण ह्याच्याने जो इफेक्ट होतो ना खरंच खूप छान आहे. जास्त लाँग लास्टिंग टिकत नाही, पण खरंच बेस्ट आहे. मला तर खूप आवडते ही, डेली यूजसाठी तर बेस्टच आहे. आणि makeup मध्ये सुद्धा छान दिसते. याचे शेड्स जे आहेत ना खरंच खूप सुंदर आहेत. त्यानंतर इथे मी काजळसुद्धा लावून घेतलेला आहे. इथे तुम्ही काजळ स्किप करून तुम्ही छान असं मस्करासुद्धा लावू शकता. मस्करा लावल्याने सुद्धा आपल्या पापण्यांचा जो लुक आहे खरंच खूप छान दिसतो. किंवा हलकंसं काजळ लावा आणि इथे तुम्ही आयलायनरसुद्धा लावू शकता. आणि मस्तपैकी जे आहे ते टिकलीशिवाय साडी घातल्यावरती आपल्या makeup ला काही शोभा येत नाही, म्हणून छान अशी मी छोटीशी टिकली लावली. त्यानंतर बघू शकता मस्तपैकी मी इथे आयलायनर लावून घेतलेला आहे. अशा पद्धतीने एकदम छोटंसं बारीक आयलायनर लावलेलं आहे. मला काही जास्त ब्रॉड वगैरे आवडत नाही. आणि मस्करा लावला अजून सुंदर आईज दिसतात, पण मी काही लावला नाही आहे. पण अशा पद्धतीने सिम्पल आणि सोबर छान अशी हेअरस्टाईलसुद्धा केलेली आहे. हेअरस्टाईलसुद्धा ही कशी केली त्याचासुद्धा मी व्हिडिओ नक्कीच शेअर करेन. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा makeup सिम्पल आणि सोबर आणि एकदम हटके, तो मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही फंक्शनसाठी, लग्न सराईसाठी सुंदर असा makeup करू शकता.
तर अशा पद्धतीने छान असा तुम्ही घरच्या घरी अगदी बेसिक makeup तुम्ही कुठल्याही लग्न समारंभासाठी म्हणा किंवा एखादा कार्यक्रम असेल तर तुम्ही छान असा अशा पद्धतीचा सुंदर असा makeup घरच्या घरी करू शकता. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच छान छान नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.